Finally आम्ही घरी पोचलो आहे. दुपारी निघालो होतो बाराच्या सुमारास. त्याच्यानंतर आम्हाला जवळजवळ तीन वाजता MALSHEJ GHATला आम्ही पोचलो. तिकडे जेवलो वगैरे. तिथून मग कंटिन्यू राईड केली आहे. काय
बोल
जोरात बोल.
मला वाटलं झोप झोप बोलला.
जोरात बोल, बोल बोल बोल. हा नाही नाही बरोबर नाही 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 बोल तू बोल.
आता कट करते.
कट करा.
ओरिजिनल व्हिडिओ आहे रे.
प्रवास.
अरे ओरिजिनल व्हिडिओ आहे ना यार, असं होणारच यार. तुम्ही लोक.
श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना अहिल्यानगरवरून गुड मॉर्निंग. आता आमचा परतीचा प्रवास Ahilyanagar to Vasai सुरू होतोय. तो या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्हाला दाखवायचं आहे की आम्ही निघताना सहकुटुंब निघतोय आणि निघताना असं आहे की किती जम गमती जमती होतात. आम्ही जेवायला कुठे थांबणार आहे, कारण का जेवण घेतलं आम्ही सोबतच. सो एका ठिकाणी आम्ही थांबणार आहोत, सहकुटुंब मस्तपैकी लंच करणार आणि पुढे आपला परतीचा प्रवास सुरू सुरू असणार आहे ते घरी पोचेपर्यंत. तर इकडे आहेत हर्ष. सो रेडी, चला कनेक्टेड राहा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, श्री स्वामी समर्थ महाराज की.
मोरया मोरया जय.
सो आता आम्ही निघालो आहे. मस्तपैकी जेवण घेतलंय. जेवणात काय घेतलं आई?
शेंगदाणे चटणी, कांदा, वांग्याचं चपाती.
साहेब कुठे बसलेत बघ.
वांग्याचं हे खर काय खरडा वांगी.
वा ओ खरडा राहिला, जाऊ दे.
जाऊ दे आता.
अरे इथेच आहे आपण, त्या दुबईला नाही पोचलोय लगेच.
पास्ता घेतला
द्या ना
पास्ता पण घेतलाय.
खाली. जेवणात जेवणात पिशवी कुठे ठेवली?
आता नाही खायचंय. घेतली की नाही जेवणाची पिशवी?
जेवणात पिशवी कुठे?
मला काय माहिती, मी मोबाईल होता ना.
हे जेवणात पिशवी कुठे? ती ठेवली होती कोणाला तरी म्हणलं
आजी.
मंडळी
घ्या.
नाही.
एक गंमत झालेली आहे, सुरुवात झाली आहे. आम्ही जेवणाची पिशवीच विसरलोय सेंटरवरती.
अगं गाडी घेऊन आला तो.
जे जे आपण आता जेवणाची
आता मी नशीब बोलली व्हिडिओमध्ये की जेवणमध्ये काय काय घेतलंय आणि आईंच्या लक्षात आलं की पिशवी विसरलोय.
का ठेवलंय
दोन्ही मुलांनी आमच्या काही जिम्मेदारी नाही घेतली आहे.
हा नाही घेतली खरंच.
फक्त बसायचं गाडीमध्ये आणि सीटा गरम करायच्या, बस एवढंच काम आहे.
मा मांजरीच्या नादाला लागायचं. मी नाही, मी पाण्याची बाटली बॅग घेतली.
स्वतःने घेतलं. काका नमस्कार.
कोण काका?
अरे असंच
आणि क्रिशाला म्हणून क्रिशाला
आमचा गाडीमध्ये सहकुटुंब
नाही काय हा काही
गाडीत न कचरा करू.
असं
ही गाडीत कचरा कर.
प्रयत्न असतो की आमच्या बाबाचं डोकं शांत ठेवणे, काही चिडायला नका लावू बाबांना, नाहीतर मग गाडीची स्पीड ऑटोमॅटिक हंड्रेडच्या वरती जाते.
हा, चिडायला नका लावू पोरांनो. उठ.
आणि नुसतं खादीला पाहिजे. आणि हा अर्णव झरेकरला सारखं वॉशरूम येते, सारखी वॉशरूम येणार आता त्याला. दोन दिवस तो वॉशरूमला जात नाही आणि फक्त रस्त्यामध्ये वॉशरूम करत जातो ठिकठिकाणी. आणि ही क्रिशा झरेकर नुसतं वाकी वाकी असतं तिचं.
हा, नुसतं मोबाईल बघ.
गाडी थांबवा बाबा उलटी आली, गाडी थांबवा बाबा उलटी आली.
एकाला हलवायला नाही, एकाला उलटी करायला.
हे उलटी पण व्हायची गोळी घे मेडिकलमधून.
रोस्टिंग व्हिडिओ बनवते की ब्लॉग?
नको आता राहू दे.
हे काय राहू दे.
आणि हा शिंकतो.
आणि हफतो.
आमच्या स्मोकीला झाली आहे सर्दी, जे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल.
ही आता बघा, आता तू बघ, अ- अशीच राहा. आता तू तुमच्यावर एवढे मारणार आहे.
चला
दूर.
आई तुम्ही मध्येच बस.
चांगलं बोललेलं.
स्मोकी नीट बस.
आता यायचं ना, आता इथेच बसायचं.
बरं, हा ठीक आहे.
हा,
हा बसलाय तो मध्ये.
ऊन येतं ना.
ऊन येत आहे ना
माझ्यावर पडला मी तर
तू असं
मागे,
कुत्राच बनव.
पाठीच राहा.
म्हणून तो असा आहे.
काय?
फक्त डोकं जरा, डोकं पुढे कर ना.
ऊन नसेल तर तो बरोबर बसेल तिथे. तिथे काहीतरी सोय करा ऊन न यायची.
हे टाकू का? हे टाकू
अरे
हा
जरा टाक ग.
नको, राहू द्या.
नाही राहणार ते, नाही राहणार.
मस्तपैकी खराब रस्ता सुरू झालेला आहे, तुम्हाला दिसण्यात येईल.
काय
मोबाईल जरा इकडं तिकडं तिकडं इकडं होईल, लेफ्ट राईट लेफ्ट राईट.
खाली आहे पार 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 खाली आहे. नाही आता नका नंतर.
छान दिसत आहेत. गॉगल वगैरे लावलेला आहे आणि मला आपटवू नका, मी मोबाईल हातात पकडलेला आहे.
हे तू पॅन्ट शर्ट घेतलं का पण?
iPhone sixteen pro max.
अरे अरे तुम्ही का मुद्दामून असं गाडीचा टर्न मारता आहे डावी डावीकडे आणि उजवीकडे?
ह्याला बघ गाईस.
आम्हाला आता तिला उलटी होते आहे, तिला मेडिकलमध्ये वॉक वॉकची गोळी घ्यायची.
वॉक वॉक होण्यासाठी की नाही होण्यासाठी ती?
हां, नाही होण्यासाठी गोळी घ्यायची आहे, कारण तिला आता मध्ये आ- आजी आजी असं करणार तर मी काय करू शकणार नाही. मी गुड डे बिस्किट घेतलेलं आहे, तुम्ही बघा आता काय करायचं ते.
ते बघा तिथे क्रिसमस ट्री आहे.
आणि बंड्याचं काय चाललंय तुमच्या मागे आई?
बंडा तर मी जिथं बसला तिथं मरतो येऊन माझ्या पाठीशी. आमच्या बापाला नाही लागत. हा, भजी बी घेतलेत,
अरे नको.
कांदा भजी घेतलेले आहेत.
कांदा भजी घेतले, कांदा घेतले, शेंगदाणे चटणी घेतली.
आणि नंतर मग अर्णवने जर काय केला प्रकार गाडीमध्ये तर ते त्याचा कारणीभूत अश्विनी असणार आहे, जिने कांदा भजी खायला घातली होती.
नाही खाल्ली त्यांनी, त्यांनी कोण खाल्ली?
पाचशे द्या ना.
रस्ता कंप्लीट झालेला आहे हा करून मस्तपैकी.
मी बोलतोय ना.
बंड्याला आम्हाला खायला घ्यायचे फूड फूड.
काय खाणार मग तो?
उपाशी ठेवणार आहे का बंड्याला तुम्ही?
आज त्याचा रोजा आहे,
नाही.
बस. आज कोणता वार आहे? मंगळवार. मंगळ गणपतीचा वार.
सोमवार आहे आज.
सोमवार आहे आज.
सोमवार महालक्ष्मीचा ह्याचा शंकराचा वार.
शंकराचा वार आहे, शंकराचा अवतार आहे.
थांबलोय आता आम्ही एका ठिकाणी. इथून पेरू घेतोय खायला मुलांना आणि आम्हाला. ठीक आहे.
हां.
काकडी आहे का याच्याकडे?
नाही काकडी.
पेरू आणि कलिंगड आहे यांच्याकडे.
हा आता काय घेऊ का?
तर आम्ही पेरू घेतले शंभर रुपयाचे सव्वा किलो.
बाहेर ठेव.
कसे आहेत पेरू? चांगले आहेत.
छान आहे. कशी दे
काय प्यायचं तुम्हाला?
नीरा.
कोण कोण पिणार आहे नीरा?
हात वर कर ना.
इकडचा आम्ही आता स- पोचलो आहे बेल्हे गावामध्ये, म्हणजे बेल्हेचा बायपास आहे इकडे, आळेफाट्याच्या ऑलमोस्ट एक दहा किलोमीटरच्या नंतर अगोदर. इकडचा नीरा सगळ्यात बेस्ट आहे. ह्याच्यासारखा नीरा मी कुठेच नाही पिलाय, एवढा फिरलोय मुंबईत पण नाही.
मुंबईत पण नाही? ओके, आपण बघूया, आपण बघूया आता चव घेऊन.
एक नंबर बेस्ट आहे. कधी कुठे या साईडला आला तर तुम्ही
चार ग्लास दे ना बाबा. किती रुपयाला एक ग्लास आहे? वीस रुपये.
प्लीज नाही वाटत. हे बघा, खिडकी खोलली तर याचा बघा तरफडा बघा किती बाहेर जायचा. हा हे बघा, बघा, जा बाहेर, जा जा, बघा बघा, बाहेर जायचं त्याला, बाहेर जायचंय.
पिया, वीस रुपये ग्लास आहे हा हे.
हा जा.
वरती कर रे हर्ष काच जरा.
दू शंभर रुपये
हा दे ना.
जर अर्णव.
हो हो, अरे हो, अरे हो, नाही जाणार का? नाही जाणार, नाही जाणार.
अरे त्याची मुंडी आहे.
जा आतमध्ये.
अरे त्याची
हा बस, आता नाही जाणार बाहेर तो. बघा बघा, हे बघा
मम्मी
थांब, खालती कर हात. हा का का खालती
आता नीरा.
एक नंबर,
मस्त होता, एक नंबर.
बाबू कसा होता नीरा?
एक नंबर होता.
मस्त.
A few moments later.
Finally आम्ही इथे जेवायला थांबलो आहे. हे बघा, जेवणाची तयारी चाललेली आहे. हे बघा, इथे जेवणाची तयारी करून घ्या, वाडा बिडा, तोपर्यंत मी एक शॉट घेतो.
खालती उतरून घ्या, खालती उतरून. हे बघा खालती.
हे बघा, इन बहुतेक इंजुरी झाली त्याला. हो, इंजुरी झाली त्याच्या हाताला, त्याच्यामुळे तो असं चालतोय. हम्म. जेवायला बसले, मला सांगितलं पण नाही ना.
अरे तुम्ही काय आहे टाइमपास करत बसले या ना मग.
नाही बसते अजून, वाढते वाढते मी.
असं करणार, असा टाइमपास
धर. ए इथे बसू बाबा, ए बाबा तिथे बसू.
टाइमपास बोलतात त्याला.
दे दे बाबा. अरे तू कुठे फोडतोयस मग आता? खालती घाण आहे तर.
काय काय जेवण आहे दाखवतो तुम्हाला.
खारं वांग,
खारं वांग गावाला फेमस, कांदा,
कांदा,
भजी कांद्याचे, चपात्या आहेत गरम गरम.
बटाट्याची कांद्याची भजी आहे, चपात्या आहे गरम गरम, पास्ता,
पास्ता, शेंगदाणे चटणी,
ह्याच्यावर टाका शेंगदाण्याचे.
शेंगदाण्याची चटणी,
चटणी.
मस्त जागा भेटली आम्हाला इथे.
एक नंबर, एकदम गावाचा फील आहे.
हे घे दोघं ना,
हे बघा सगळे बसले जेवायला. हे बघा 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 बघा
हे घे कांदा.
एक जण नाही बसलाय.
बघा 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 बघा, हा एक नंबर.
एक जण बसलाय गावाला,
बंद.
आम्ही बसलोय जेवायला.
गावात बारा बावा.
एकच बघितलं माकडाला इंजुरी झाली नाही येणार ते. चला मग जेवून घेऊया, जेवल्यानंतर भेटू.
ते जाऊन सगळ्यांना सांगणार.
जेवण झालेलं आहे. जेवणासाठी खूप सारे पाहुणे आले तिकडे. हे बघा, हे इकडे आहे आणि एक चिंटू महाराज इकडे बसलेले आहेत.
ए हे असं
हे बघा,
तिथे बघा तिथे.
हे महाराज इकडे आले बघा. बघा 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 बघा.
नको धरतील, घेऊन जातील तुला.
त्या बघा दिसला. चला, फायनली आमचा लंचचा प्रोग्राम झालेला आहे. हां,
दोन
दोन मक्का किती झाले? साठ रुपये. हाय सुटे.
हा, ते थांब.
चला, मक्का पण घेतले दोन बॉईल. माकडं भरपूर आली होती.
जेवण वगैरे निघालो आम्ही आता. कसं झालं जेवण?
First class.
जेवणापेक्षा भारी पॉइंट होता जिथे थांबलो होतो.
हा, चांगला छान पॉईंट होता तो घाटावर.
आणि इकडे
एक एक दाणा मका खाते मी.
घर येईपर्यंत
तू बोल.
काय? हा, मी पण काकडी खाल्ली.
पास्ता मस्त होता, पास्ता मस्त होता बोल.
जेवला नाही येतो, त्याच्या वाटणीच्या चपात्या आहेत तर घरी जाऊन खाणार आहे. आणि इकडे हर्ष शूट करून आले वरती, आम्हाला बोलले बी नाही खालती जायचंय म्हणून, है ना हर्ष? का आलाय? आणि इकडे चेक नाका आहे, मोरोशी नाका पोलीस चौकी.
शूट करून चेक ना काय आलाय.
ऑलमोस्ट आता आपण कुठे पोचतो आता? मुरबाड जवळ
हा
मुरबाड येईल आता.
सरळ गाव येईल ना आता आई? आधी सरळ गाव येईल आधी, आणि सुरू होईल कसरतीचा प्रवास, कारण का खूप रोडची कामं चालू असल्यामुळे दोन तास लेट होऊ आम्ही बहुतेक.
सरळगाव, हा सरळगाव येईल पहिला.
किती वाजेपर्यंत पोहोचण्यात येऊ आम्ही घरी?
सहा सहा
अंदाजे सहा साडेसहापर्यंत, सहा साडेसहापर्यंत आम्ही घरी पोहोचू. आता काय ब्रेक नाही घेणार ना आपण,
डायरेक्ट
डायरेक्ट घरी.
आतमध्ये शूट करू.
सो फायनली आम्ही आता पोहोचलोय वसईमध्ये, एव्हरशाईनमध्ये.
जोरात बोल, जोरात.
सो इथे एक घरगुती जेवणाचं आहे, तिकडे आम्ही आलोय, ट्राय करायचं आहे आम्हाला इथे.
हात लांब कर. हा
सो बघूया काय टेस्ट आहे आणि तिथून मग घरी जाणार आम्ही. ट्रॅफिक खूप होतं त्याच्यामुळे आम्ही निघालेलो लवकरच बारा वाजता, पण खूपच लेट पोचलो आहे आम्ही आता इथे.
काय उलटी येते.
घरापासून जस्ट दहा मिनटं अंतरावरती आहे. ॲज युजल आमच्या लास्ट व्हिडिओमध्ये पण आम्ही जिथे रोल खाल्लो होतो त्याच्या बाजूलाच आहे श्री समर्थ हॉटेल म्हणून आहे, शुद्ध शाकाहारी.
नाही. आणि इकडे आम्हाला व्हेज थाळी ट्राय करायची आहे खूप दिवसापासून. जेव्हा पण येतो इथे हे नेहमी बंद असतं, त्याच्यामुळे आज आम्हाला फायनली हे ते खाण्याचा मौका भेटलेला आहे. राईस प्लेट आलेली आहे. इथे चण्याची भाजी आहे आणि कोबी चणा आहे, चणा आहे, डाळ आहे, भात आहे, चपात्या आहेत, शिरा आहे, पापड आहे आणि ताक आहे.
जोरात बोल. कसे बघतात बघ उपाशी दोघे, बघ दोघे कसे बघतात बघ उपाशी.
नका पिऊ, खोकला येतो.
नमस्कार. फायनली आमचा प्रवास सुखरूप झालेला आहे. स्वामींच्या कृपेने आणि समर्थांच्या कृपेने आम्ही घरी पोचलेलो आहे. आणि दुपारी बाराच्या सुमारास आम्ही गावावरून निघालो अहिल्यानगरवरून.
ओके
तिकडून मग आम्ही MALSHEJ GHATला लवकरात लवकर अंतर काढलं आमचं.
ओके.
त्याच्यानंतर तिथे आम्ही मस्तपैकी निसर्गामध्ये जेवलो, अक्षरशः पेपर वगैरे हंतरून, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं असेल.
माकडाच्या निसर्गामध्ये जेवले वाटतं, माकडाच्या निसर्गामध्ये.
माकडानं <coughs> म्हणजे हनुमानांची सेना आली होती आमच्यासोबत.
हा पण त्या माकडांबरोबर आपली दोन माकडं पण होती ना, म्हणून ते हसतात.
हो, पण जेवण खूप छान बनवलं होतं. Ashwini, thank you so much. छान वांग झालं होतं. आणि नंतर तिथून आम्ही निघालो, कंटिन्यू होतो, पण आम्हाला ट्रॅफिक भेटलं कल्याणमध्ये घुसल्यावरती.
भजी पण एक नंबर होते.
मुरबाडचा रो रोडचं काम चालू असल्यामुळे खूप सारं ट्रॅफिक भेटलं, रस्ता खूप खराब आहे. आणि ॲज पर मग तिथून निघालो आम्ही. नंतर ब्रेक घेतला पेट्रोल पंपवरती, वॉशरूम ब्रेक. तिथून मग घरी निघालो आणि मग आम्हाला एव्हरशाईनमध्ये एक हॉटेल भेटलं, श्री समर्थ कृपा. जेवण खूप छान होतं, स्वस्त दरात मस्त. एकशे वीस रुपये होती थाळी. आम्ही थाळी मागवलं आणि मुलांसाठी पावभाजी. जेवण वगैरे झालेलं आहे, घरी पोचलेलो आहे. आणि आता आजच्या व्हिडिओचं आम्ही
मम्मी तू काय जेवली?
मी थाली जेवले.
बस थालीच जेवली.
थाळीमध्ये काय काय होतं,
हा, वरण नाही खाल्लं तू.
शिरा शिरा कोणी खाल्ला?
वर वरण
शिरा तुम्ही खाल्ला, आम्हाला एकही तुक एकही घास नाही दिला शिराचा.
अच्छा ओके.
वरण भात, चण्याची भाजी, कोबीची भाजी, चपाती, कांदा, पापड, ताक.
दोन प्रकारच्या भाजी होत्या, ताक, खूप छान होतं जेवण,
बस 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 बस, संपलं संपलं.
खूप छान होतं, पोट भरलं,
घरगुती टाईप होतं जेवण, ॲक्च्युली मेस टाईप. जेवण झालेलं आहे, घरी पोचलेलो आहे.
चांगलं होतं पण.
आत्ता या व्हिडिओची जे आहे इथेच संपवतो आम्ही हा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला,
लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ करा.
शेअर करा, कॉमेंट करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमचं चॅनल. आणि लवकरात लवकर आम्ही आमचं आमचं फक्त माझ्या फॅमिली मेंबर्सचं Second channel launch करतो आहे याच आठवड्यामध्ये, त्यालाही तुम्ही भरभरून प्रसि प्रतिसाद द्या.
Second channel.
त्या चॅनलवरती असणार आहेत आपले लोकल जे आपण घरात जेवण बनवतो, सोप्या साध्या पद्धतीने ज्या रेसिपी बनवल्या जातात त्या.
त्याचं पण तुम्हाला चॅनलवरती अपडेट्स येतील. त्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करा लवकरात लवकर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.
बाय.